नमस्कार मंडळी, Taste of India with Pallavi मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक जरा हटकेच आहे. तुम्ही व्हिडिओ पाहून थोडाफार अंदाज लावलाच असेल की आपल्याला व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे. आज आपण नवीन वर्षाची सुरुवात आपल्या बाल्कनीतील झाडांचं cleaning करून करणार आहोत. तसेच दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी थंडीचं प्रमाणही खूप जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे फुलंही खूप कमी उमलत आहेत. तसेच क्रिसमसची सुट्टी असल्यामुळे आम्ही 10 दिवस घरी नव्हतो, त्यामुळे झाडांकडं पाहायला कोणीच नव्हतं, त्यामुळे झाडांची खूपच दुरवस्था झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, झाडांना टायमिंगवर पाणी न मिळाल्यामुळे त्याची पानेही थोडीफार पिवळी पिवळी पडायला लागलेली दिसत आहेत. ते सगळं सर्व पिवळी पाने, कचरा, वाळलेली पाने हे सर्व काढून घेतलं तेव्हा झाडं खूप फ्रेश दिसायला लागलेली आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती कचरा निघालेला आहे. आणि हे ह्या झाडावर थोडंसं बुरशीसारखं पानांना पाठीमागून आलेलं होतं, म्हणून ह्या झाडांना हे औषध मी मारून घेतलेलं आहे. औषध मारल्यानंतर सर्व कुंड्या साईडला करून त्यातील जे माती जमा झाली होती तीही साईडला काढून घेतली. बाल्कनी ही नेहमीच क्लीन असायला हवी आणि त्याच्यात जर फुले उमलली असतील तर खूपच छान आणि फ्रेश वाटतं. बाल्कनीत आल्यानंतर कितीही कंटाळा आला तरी झाडांमुळे तो कंटाळा पूर्ण असा निघून जातो. तुम्ही पाहू शकता एवढी थंडी आहे तरीही आपली फुले किती छान उमललेली आहेत. हे माझं सर्वात आवडतं आणि माझं फेवरेट असणारं झाड सोनचाफा, आणि त्याला फुलही आलेलं आहे आणि त्याला एकदम छान वास येतो. आणि हे झाड माझ्या मुलीला आवडतं. तुम्ही पाहू शकता आपल्या बाल्कनीतून मेन रोडही दिसत आहे आणि जे ते आपल्या कामासाठी किती धावपळ करत आहे. रातराणीच्या झाडाला हे फुलं फक्त रात्रीचीच उमलतात. तुम्ही पाहू शकता हे आपण मगाशी औषध मारून घेतलेलं झाड हे रातराणीचं आहे आणि त्याला छान अशी फुलंही उमललेली आहेत आणि त्याचा सुगंध खूप छान येत आहे. या रातराण्यांच्या फुलांचा वास पूर्ण घरात आमच्या रूममध्ये पूर्ण पसरलेला असतो आणि छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं मनाला. तसेच इथं मी मातीही गावावरून येताना आणली होती आणि ती थोडी थोडी माती पूर्ण झाडांमध्ये टाकून घेतली आहे. ह्या माझ्या एक्स्ट्राच्या कुंड्या आहेत, त्यामध्ये माझ्या सियाला एक छोटंसं झाड लावायचं आहे, त्यामुळे तिने एक कुंडी घेतली आहे त्यातली. आणि हे पाहू शकता तुम्ही, आम्ही झाडांना माती टाकत असताना आम्हाला काय सापडलं आहे. इथं एका पक्ष्याचं अंड सापडलेलं आहे आम्हाला, पण आम्ही त्याला हात लावला नाही, कारण की तो पक्षी आम्हाला इथून आम्ही इथं स्वच्छ करत असताना तो पक्षी आम्हाला वरून पाहत आहे. तुम्हाला दाखवते मी तो पक्षी.
आणि मी जर त्या हाताला, असं म्हटलं जातं की आपण जर त्याच्या अंड्याला हात लावला तर तो पक्षी त्या अंड तून पिल्लू तयार करत नाही, त्यामुळे मी त्या अंड्याला हात लावला नाही, ते आहे तसंच त्या जागेवर ठेवलं. तुम्हाला दाखवते, वरून पक्षी पाहत आहे. एका आईला आपल्या पिल्लाची किती काळजी असते हे समजते. कसं वाटलं तुम्हाला बाल्कनी गार्डन? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे 4 झाडे आम्ही नवीन आणलेले आहेत.